आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी काश्मीरमधून. जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ला झालेला आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर हा हल्ला झालाय. या हल्ल्यात चार पर्यटक ठार झालेले आहेत तर बारा जण जखमी आहेत. या जखमींमध्ये महाराष्ट्रातील चौघांचा समावेश आहे. टीआरएफ संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. धर्म विचारून गोळीबार केल्याची सुद्धा माहिती समोर येते आहे. तर काश्मीरमधून परतणाऱ्या पर्यटकांवर ही हल्ला झालाय. त्यानंतर आता काश्मीरमधून अनेक पर्यटक हे आता परतू लागलेले आहेत.
देखिए, जहाँ तक पहलगाम का अटैक का ताल्लुक है, ये हाईली कंडेमनेबल है, ख़ास तौर से टूरिस्ट के ऊपर होना। और एक साइड से BJP ये कह रही है कि माहौल बिल्कुल ठीक ठाक है, हमने टेररिस्ट को भी एलिमिनेट कर दिया है और सब चीज़ ठीक ठाक है। तो मेरे ख्याल में इस चीज़ के बारे में BJP को बजाय ईगो बनाने के उसको जो लूप होल्स हैं, हम काफ़ी देर से बोलते आ रहे हैं कि जो इंटेलेक्चुअल ग्रिड जो होता है उसमें कहीं लूप होल्स हैं जिसकी वजह से ये सब इस वक्त हो रहा है।
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या विरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे.
तर काश्मीरच्या पहलगाममध्ये अमित शहांच्या दौऱ्यापूर्वी हा हल्ला झाला. अमित शहा श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतर शहा या ठिकाणची पाह-, पाहणी सुद्धा करणार आहेत. पंतप्रधान मोदींनी शहांसोबत संवाद साधलेला आहे. दहशतवाद्यांना सोडणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय.